नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. विधानसभा निवडणुका लागण्या अगोदरच विदर्भात भाजपला बसतोय सर्वात मोठा धक्का. तीन वेळेस आमदार राहिलेल्या मोठ्या नेत्यांनी सोडली भाजपची साथ. सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मित्रांनो, बघूया सविस्तर बातमी. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपला जनतेने मोठा झटका दिला. आता विधानसभा निवडणुका समोर आहेत. विधानसभा निवडणुकाआधी नेते भाजप सोडून जाताना दिसत आहे. कागलमधील समरजित घाटगे यांच्या पाठोपाठ आता विदर्भातही एक बड्या नेत्याने भाजपची साथ सोडली आहे. तीन वेळा गोंदियाचे आमदार राहिलेल्या गोपालदास अग्रवाल यांनी काँग्रेसमध्ये घरवापसी केली आहे. महाराष्ट्र काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला, काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या प्रमुख उपस्थितीत गोपालदास अग्रवाल यांनी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. मित्रांनो, भाजपला दुसऱ्याचे पक्ष फोडण्याची शिक्षा आता मिळत आहे का? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.